दिंडोरी तालुक्यातील शिंदवड येथे आज द्राक्षबागेत मुक्त संचार करणारा बिबट्या जेरबंद केलाय. वनविभागावर बिबट्याचा हल्ला, दोन कर्मचारी जखमी. भाऊसाहेब बरकले यांच्या शेतात जनावरांसाठी गवत काढणीसाठी मनोज वाघमारे गेले होते. गवतात बिबट्याला बघून ते पळाले. गावकरी वरिष्ठांना त्यांनी कळवले व सर्व टीम घेऊन वाघ हे शिंदवड येथे पोहोचले. जखमी असून देखील हळूहळू बिबट्या शरद बरकले यांच्या शेतात पोहोचला. बिबट्या द्राक्ष बागेच्या व कांद्याच्या बांधावर बसला होता. बिबट्या बघण्यासाठी पुढे सरसावलेल्या अधिकाऱ्यांवर अचानक बिबट्याने हल्ला चढवला. संरक्षक जाळी पुढे करत बचाव करण्याच्या प्रयत्नात वन अधिकारी कर्मचारी एकवटले. जखमी शांताराम शिरसाट व अण्णा टेकनर यांनी जखमी असलेल्या अवस्थेत बिबट्याला पिंजऱ्यात जेरबंद करता येत नव्हते. नाशिक येथून डॉक्टरांची टीम पोहोचली. बिबट्याला बेशुद्ध केले तेव्हा बिबट्याला पिंजऱ्यात तात्काळ उपचार सुरू केले. जखमी बिबट्याच्या पायाला दुखापत असल्याने त्याला पळता येत नव्हते. तसेच उन्हामुळे बिबट्या आजारी पडला असून त्याला शरद बरकले यांच्या शेतातच सावलीत नेऊन उपचार सुरू केले व सलाईन संपल्यानंतर बिबट्याचा ताप कमी झाल्यावर बिबट्याला वैद्यकीय उपचारांसाठी नेण्यात आले. यावेळी वनविभागाने मोठी कामगिरी, शिंदवडच्या तरुणांचे मोठे सहकार्य मिळाले, त्याबद्दल शिंदवड ग्रामस्थ यांनी वनविभागाचे आभार मानले.